दैनंदिन जीवनातील कापराचे फायदे घ्या जाणून. आज आपण कापराचे आपल्या दैनंदिन जीवनात काय फायदे आहेत याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. खरंच कापराचे खूप मस्त उपयोग आहेत, पण त्याच्यासाठी आपण कोणता कापूर वापरायचा ते पण महत्त्वाचे आहे. आपण नेहमी देवासाठी जे उपयोग करतो, कापराच्या वड्या किंवा ज्या टॅबलेट्स असतात त्या आपण न घेता आपण भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. हा भीमसेनी कापूर खाण्याच्या पदार्थामध्ये देखील वापरला जातो. तुम्हाला माहीत असेल की हा कापूर तिरुपतीच्या प्रसादात टाकला जातो, तर आपण हाच कापूर घ्यायचा आहे. हा आपल्याला कोणत्याही दुकानात उपलब्ध होतो. चला तर जाणून घेऊयात कापराचे उपयोग. भीमसेनी कापराचे फायदे. घरातील वातावरण फ्रेश ठेवण्यासाठी आपण सकाळी जशी देवाची पूजा करतो तशाचप्रमाणे आपण हा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे व तो आपण आजकाल इलेक्ट्रिक कापूरदाणी मिळते त्यात आपण तो टाकायचा आहे. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न व ताजेतवाने वाटते. घरात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा जाणवते. त्वचेला उजळण्यासाठी व स्किन प्रॉब्लेमसाठी कधीकधी आपल्या चेहऱ्याच्या स्किनला खाज येणे किंवा काही चेहऱ्यावर पिंपल किंवा आणखी काही चेहऱ्याच्या समस्या असतील तर आपण एक फेस पॅक बनवायचा आहे. फेस पॅकसाठी आपण दोन चमचे मसूर डाळीचे पीठ घ्यायचे आहे व त्यानंतर आपण त्यात थोडासा कापूर बारीक वाटून अगदी चिमूटभर असा घेऊन त्यात आपण मिक्स करायचा आहे. त्यानंतर आपण त्यात थोडे एलोवेरा जेल व नंतर आपण त्यात थोडेसे गुलाबजल देखील टाकायचे आहे. तर असा फेस पॅक आपण बनवून आपण चेहऱ्यावर लावायचा आणि अगदी थोडा वेळ ठेवून पूर्ण सुकूनही द्यायचा नाही. अगदी थोडा वेळ ठेवून आपण त्यानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा पॅक आपण आठवड्यातून एकदा दोनदा करा. तुमचे सर्व स्किन प्रॉब्लेम दूर होतील, चेहरा उजळ बनेल, त्वचा देखील तजेलदार व टवटवीत बनते. कपड्यांना सुवासित ठेवण्यासाठी कापराच्या पुरचुंडी करून ठेवा. कापराच्या पुरचुंडी करून आपण त्या आपल्या ठेवणीच्या कपडे असतात किंवा काही अंथरूण पांघरून असतात त्यात आपण ह्या ठेवून द्यायच्या आहेत. पावसाळ्यात कपड्यांना येणाऱ्या कुबट वासापासून हे दुर्गंध मुक्त करते. कपाटातील सर्व कपड्यांना अगदी नैसर्गिक सुवास देतो व भीमसेनी कापूर म्हणून अशा छोट्या छोट्या कपड्यांच्या पुरचुंडीत आपण हा कापूर ठेवून आपल्या कपाटात ठेवणीच्या कपड्यात ह्या पुरचुंड्या आपण ठेवू शकतो. केसातील कोंडा घालविण्यासाठी आपल्या केसात जर कोंडा झाला असेल किंवा आपला स्कॅल्प खराब झालेला असेल तर त्यासाठी आपण खोबऱ्याच्या तेलात छोटासा कापराचा तुकडा टाकून ते तेल थोडेसे गरम करून घ्या व असे तेल आपण आपल्या केसांना व आपल्या स्कॅल्पला लावा. यामुळे आपल्या केसातील संपूर्ण कोंडा निघून जाईल आणि आपले केस देखील चांगले राहतात. डोक्याची जी काही खाज असेल ती खाज दूर होईल. सांधेदुखी, गुडघेदुखी ह्यांच्यापासून मुक्तता मिळेल.
तिळाचे तेल घेऊन त्यात आपण एक छोटासा कापूर टाकून द्यावा. बहुतेक वेळी लोकांना गुडघेदुखीची समस्या असते, तर असे कापूर टाकलेले तिळाचे तेल गरम करून घेऊन ते आपण आपल्या गुडघ्यांना लावा. तुमचे गुडघेदुखी अगदी काही दिवसातच बरी होईल. सांधेदुखी, जॉईंट पेन असेल तर या सर्वांवर आपण हा उपाय करून पहा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल.